तुमचा पैसा बँकेत आहे, सेफ आहे, पण त्यावर रिटर्न किती मिळतो आहे? अप्रॉक्सिमेटली तीन ते चार पर्सेंट, म्हणजे नक्की काहीच नाही. लक्षात ठेवा, आपण एफ डीबद्दल नाही बोलत आहोत, आपण सेव्हिंग अकाउंटवर मिळणाऱ्या रिटर्न्सबद्दल बोलतो आहे. पण जर तुमचा पैसा सेफ ठेवून थोडं जास्त रिटर्न हवं असेल तर यासाठी एक चांगलं ऑप्शन आहे, Mirae Asset Money Market Fund. हा फंड एक ओपन एंडेड डेट स्कीम आहे, जो शॉर्ट टर्मसाठी डिझाईन केलेला आहे, म्हणजे तीन ते चार महिन्यांसाठी. हा फंड इन्व्हेस्ट करतो मनी market इन्स्ट्रुमेंट्समध्ये, म्हणजे गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट कंपनीज यांनी इश्यू केलेल्या बॉन्ड्समध्ये, जे कमी रिस्की आणि स्टेबल रिटर्न्स देणारे आणि लिक्विड, म्हणजे बाय आणि सेलची क्वांटिटी यामध्ये जास्त असल्यामुळे तुम्ही केव्हाही एंट्री किंवा यामधून एक्झिट करू शकता. आता या फंडच्या पोर्टफोलिओबद्दल बघूया. मे दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार फंडची सेवन्टी फोर पर्सेंट इन्व्हेस्टमेंट ही सर्टिफिकेट्स ऑफ डिपॉझिटमध्ये केलेली आहे. ट्वेंटी फोर पर्सेंट इन्व्हेस्टमेंट ही कमर्शियल पेपर्समध्ये आहे. एटीन पर्सेंट इन्व्हेस्टमेंट ही ट्रेजरी बिल्समध्ये आहे. पॉईंट वन सिक्स पर्सेंट ही corporate debt market development funds आणि निगेटिव्ह सेवन्टी पर्सेंट ही नेट पेएबल रिसिवेबल्स आहे. आता या पोर्टफोलिओ डिटेलमध्ये बघूया. सर्टिफिकेट्स ऑफ डिपॉझिट्स हे बँककडून दिले जाणारे बॉन्ड्स असतात, जे सेफ आणि स्टेबल रिटर्न्स देतात. मिरे ॲसेट फंडनी टोटल ट्वेंटी एट बँक्समध्ये one lakh ninety seven thousand nine sixty eight lakhs invest केले आहे, ज्यावर त्यांना on an average six point three seven to six point five three percent interest मिळतो आहे. मेजर इन्व्हेस्टमेंट ही export import bank, Punjab national bank, H D F C, Kotak आणि नाबार्डमध्ये आहे. टोटल बँकची लिस्ट तुम्ही स्क्रीन पॉज करून बघू शकता. कमर्शियल पेपर्स हे कॉर्पोरेट कंपनीजकडून घेतलेले शॉर्ट टर्म बॉन्ड असतात. यावर रिटर्न्स थोडे जास्त मिळतं, पण त्याचबरोबर थोडं रिस्की पण असतात. मिरे ॲसेट फंडनी टोटल सिक्स्टीन कंपनीजमध्ये sixty four thousand four hundred and thirty four lakhs invest केलेले आहे, ज्यावर on an average six point eight five to seven point two zero interest त्यांना मिळतो आहे. मेजर इन्व्हेस्टमेंट ही भारती telecom, H B D financial, Axis finance, I C I C I securities, Tata capital, hero Corp आणि बिर्ला ग्रुप होल्डिंग्समध्ये आहे. टोटल कंपनी लिस्ट तुम्ही स्क्रीन पॉज करून बघू शकता. Treasury Bills हे भारत सरकारकडून दिले जाणारे बॉन्ड्स म्हणजे T Biils असतात आणि यांना सर्वात सेफ मानलं जातं, कारण यामध्ये रिस्क जवळजवळ झिरो असते, म्हणून यावर रिटर्न्स थोडे कमी मिळतात. मिरे ॲसेटनी टी बिल्समध्ये forty seven thousand five hundred and forty eight lakhs invest केलेले आहे, ज्यावर त्यांना five point six percent interest मिळतो आहे.
याशिवाय पॉईंट वन सिक्स पर्सेंट म्हणजेच four hundred and fifteen lakhs corporate debt market development फंडमध्ये इन्व्हेस्ट केले आहे, जी मार्केटच्या विकासासाठी युजफुल स्कीम आहे. आणि लास्टली निगेटिव्ह सेवन्टीन पर्सेंट म्हणजे forty four thousand five hundred and fifty nine lakh net receivable payable आहे, म्हणजे काही व्यवहार अजून पूर्ण सेटल झालेले नाही, जी कुठल्याही फंडसाठी एक नॉर्मल बाब आहे. आता पाहूया या फंडचे काही महत्त्वाचे आकडे. फंडची ॲव्हरेज मॅच्युरिटी ही तीनशे बारा दिवस आहे आणि यील्ड टू मॅच्युरिटी म्हणजे एक्सपेक्टेड रिटर्न he six point five percent yearly आहे. याचा अर्थ पैसा शॉर्ट टर्म इन्व्हेस्ट केला जातो आणि त्यामुळे इंटरेस्ट रेटच्या चढ चढउताराचा फारसा परिणाम होत नाही. या फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं खूप सोपं आहे. फक्त पाच हजार रुपयाची लमसम अमाऊंट किंवा नाईंटी नाईन रुपीज पर मंथची एस आय पी तुम्ही सुरू करू शकता. रेग्युलर डायरेक्ट रेग्युलर आणि डायरेक्ट प्लॅन्समध्ये growth, I D C W options पण अवेलेबल आहे. हा फंड त्यांच्यासाठी योग्य आहे जे तीन ते बारा महिन्यांसाठी गव्हर्मेंट आणि रेप्युटेड कंपनीजमध्ये इन्व्हेस्टमेंट शोधत आहे, ज्यांना एफ डीपेक्षा थोडं जास्त रिटर्न पाहिजे आहे, ज्यांना पैसा कधीही काढण्याचे फ्रीडम हवे आहे आणि ज्यांना रिस्क फारशी नको आहे. या फंडमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी तुम्ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरचा सल्ला घेऊ शकता किंवा Mirae Asset Mutual फंडच्या वेबसाईटला भेट देऊ शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कुठल्या फंडबद्दल माहिती हवी असेल ते आम्हाला कमेंटमध्ये मेन्शन करून सांगा. Thank you very much.